नमस्कार मित्रांनो, मी शंभू आणि आज आहे आपला आठजोड ब्लॉगचा DaY 4. तर मग आता जाऊया शॉपला थोडा वेळा. चला भेटतो तुम्हाला, गुड बाय. सो गाईज, आता तर चाललेलो जिमला. आज तर सकाळी चाललेलो, काय भेटू आता तुम्हाला, गुड बाय. काल तर गेलो नाही ना, गुड बाय. सो गाईज, आता तर पोहोचलेलो जिम मध्ये. ही जिम बघा आमची, आता एवढी खाली आहे. संध्याकाळी आठ जोड गर्दी असते, आता एकदम खाली आहे. आता सकाळी आलोय ना, चला भेटतो तुम्हाला, गुड बाय. आता भेटतो चेंज करून 2 मिनिटात. चला तर मग आजचा बॅक वर्कआउट स्टार्ट करूया, गुड बाय. सो गाईज, आजची बॅक चेक करा. तर मित्रांनो, आता निघालो जिम मधून. आता काय जाऊया शॉपवर, भेटतो तुम्हाला, गुड बाय. याला जिमची गरज आहे का नाही तुम्हीच सांगा. तर मित्रांनो, आता आलो घरी आपण टी शर्ट ठेवायसाठी. मग आता काय जाऊया थोड्या वेळात शॉपवरती, शॉप चालू करूया. चला भेटूया डायरेक्ट शॉपमध्ये. काय गाईस, एडिटिंग चालू होती ना. तर मित्रांनो, आज आहे आपला चॅलेंजचा चौथा दिवस, तुम्हाला माहिती असेल. आता आलोय हंडीच्या प्रॅक्टिसला. मग काय आता बघूया, भेटतो तुम्हाला. पब्लिक पण आले इकडं. चला गुड बाय. तर मित्रांनो, आज पण हंडीची प्रॅक्टिस cancel आमची. सगळी पोरं इकडे चालू आहे तेहल का गेम प्ले. सगळं बी लागल्यान. इकडं काली पण आहे, लावल्या पण इकडे बसतात टीम मध्ये.
3 नंबर. स्कोप आहे का बघ तुझ्याकडे? समज बंद आहे.
भेटू, गुड बाय. सो गाईज, आता चालतो घरी. मग काय आता जेवण वगैरे करू आणि व्लॉग एंड करू. इथं लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.